नमस्कार, योगिता's व्लॉग्समध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत गरम मसाले कोणते निवडावे, कसे निवडावे आणि त्याचा भाव पाहणार आहोत, आजचा दर काय आहे आणि एक किलो मिक्स मसाल्याचं प्रमाण या व्हिडिओत आपण पाहणार आहोत सगळ्यात शेवटी. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आशापुरा स्टोअरमध्ये आपण आलो आहोत. तर प्रवीणजी, आम्हाला गरम मसाल्याचे आजचे दर सांगा बरं. आजचा काळी मिरीचा काय दर आहे यंदा?
पन्नास रुपयाला पन्नास ग्राम.
पन्नास रुपयाला पन्नास ग्रॅम. आणि याच्यामध्ये काय फरक असतो का वेग?
ही एक नंबर क्वालिटी आहे. अजून सस्ती भेटते तुम्हाला चा साधीवाले. ते आपल्याकडे एक नंबरच माल ठेवतो आपण, साधा माल काहीच नाही ठेवत.
सगळ्या चांगल्या प्रतीचा माल असतो.
हो, चांगला एक नंबर क्वालिटी शिवाय मसाला लवंग ऐंशी रुपये पन्नास ग्राम,
आणि लवंग कशी आहे? ऐंशी रुपये पन्नास ग्रॅम येणार आहे.
पन्नास रुपयाला पन्नास ग्राम. ओरिजिनल दालचिनी, हे पालिशवाली
आणि आणि ही दालचिनी, ही पॉलिशवाली. तर दालचिनीमध्ये ही दालचिनी सगळ्यात उत्तम आहे, बेस्ट आहे.
बेस्ट.
आणि पन्नास ग्रामची पन्नास रुपये. आणि ही दालचिनी पण सेमच भाव आहे.
सेम भाव सेमच आहे.
धने
धने दोनशे रुपये किलो,
दोनशे रुपये किलो. आणि हे वाले
हे दोनशे चाळीस.
हे धणे आहेत इंदोरी धणे आणि हे दोनशे रुपये किलोने. मग आपल्याला मसाल्यामध्ये कसे वापरायचे ते आपण ठरवायचे. तर हे पण आहे गावरान धणे.
इंदोर
हा आहे तेजपत्ता. तेजपत्ता कसा? दहा रुपयाला पंचवीस ग्राम आहे.
दहा रुपयाला पंचवीस ग्राम,
हे दगडफूल पन्नास ग्राम.
साठ रुपयाला पन्नास ग्राम, पंधरा रुपयाला दहा ग्राम.
हे मसाला वेलची
मसाला वेलची एकशे वीस रुपये पन्नास ग्राम, यावर्षी चांगली क्वालिटी
चांगल्या क्वालिटीचे एकशे वीस रुपये पन्नास ग्राम येणार आहे.
पन्नास ग्राम. हे मोठे जायफळ हां वजनावर पन्नास ग्राम घेतले साठ रुपयाला भेट.
जायफळ दहा रुपयाला एक नग प्रमाण. त्रिफळ
हे पण स्वस्त आहे, साठ रुपये शंभर ग्राम आहे.
ही आहे जावंत
ही अस्सल जावंत्री, एकदम अस्सल जावंत्री, हे एक नंबर मसाल्याचा राजा बोलतात. याच्याशिवाय मसाल्याचा चव टेस्ट.
ही आहे जावंत्री. जावंत्री कशी आहे? दहा ग्रॅम वगैरे.
जावंत्री साठ रुपये दहा ग्राम आहे, पन्नास ग्राम घेतली हो, सगळ्यात एक नंबर क्वालिटी आहे आणि एकदम उत्तम.
दहा ग्रॅम म्हणजे महाग असते ना ही. आणि मसाल्यामध्ये हे पाहिजेच ना.
याच्याशिवाय मसाल्याचं काहीच नाही, अस्सल जावंत्रीशिवाय मसाला होतच नाही.
जावंत्री कशी ओळखायची चांगली?
एकदम गोल आणि पिवळा फुल असतं.
पिवळं फुल असतं. हे लाल फुल आणि काय म्हणतात,
जावंत्री म्हणून देतात आपल्याला व्यापारी ते आता.
फसवतात, पण ही मायपत्री आहे ना.
हो, मायपत्री आहे, हे वीस रुपये दहा ग्राम आहे, पन्नास ग्राम घेते तर ऐंशी रुपयाला पडते.
आणि हे लाल वीस रुपये दहा ग्रॅम आहे. बघा कशी फसगत होते. मसाला वेलची अशी चांगली बघून पारख करून घ्यायची, भरलेली असते आणि मग त्यामुळे मग आपला मसाल्याची स्वाद चांगला येतो.
याला नाकेसर म्हणतात. हे मसाल्याच्या पण हे चांगला टेस्ट आणि सुगंधी वस्तू आहे. हे दालचिनीच्या फूल आहे आणि दालचिनी साला आणि तेजपत्ता त्याच्या पत्ता असतात.
हे कसं आहे आता यावर्षी दर काय आहे?
दहा ग्राम घेतला चाळीस आहे, एकशे साठ रुपये पन्नास ग्राम आहे. याच्यामुळे मसाला चांगला होतो म्हणून लोकांना असं वाटते की महाग आहे, पण ही क्वालिटी पाहिजेच, मसाल्याच्या प्रमाणामध्ये पाहिजे. एक किलोला दहा ग्रामचं प्रमाण असतंच.
उत्तम सुगंध आणि चव आणणारी वस्तू म्हणजे हिरवी वेलची, आणि ती पण चांगली भरीव अशी घ्यायची. बघा मस्त हिरवीगार अशी हे आतमध्ये काळा दाणा आहे.
काला दाणा पाहिजे.
तर कशी आहे हिरवी वेलचीचं काय किंमत आहे?
हे चाळीस रुपये दहा ग्राम आहे, एकशे साठ रुपये पन्नास ग्राम आहे, एक नंबर क्वालिटीचे. नाव बादियांग आहे, स्टार फुल असे म्हणून सांगतात लोक, ज्यांना नाव माहीत नाही. याचं नाव बादियांग, अस्सल नाव बादियांग, अस्सल बादियांग असतं, मोठा आणि एकदम छान सुगंध येते मसाल्याला. हे पण चांगली आयटम आहे मसाल्यासाठी.
हे आहे मसाल्यामधला मुख्य घटक जिरं. जिरं कसं किलो आता?
ए वन जिरा चारशे ऐंशी रुपये किलो आहे.
आणि मग याच्यामध्ये पण क्वालिटी येते ना,
चांगली क्वालिटी, लई क्वालिटी येतात, तीनशे साडेतीनशे चारशे सगळे ते मिक्सिंगवाले लई भेटतात, पण ही चांगली क्वालिटी घेतली तुम्ही चारशे ऐंशीच्या खाली नाही आहे.
मध्ये बडीशेप पण वापरतात, तर बडीशेपचा काय दर आहे?
बडीशेप आता तीनशे वीस रुपये किलो आहे चांगली क्वालिटीची.
हा जो घटक आहे तो कोणता आहे मसाल्यामधला?
हे कबाब चिनी म्हणतात हिंदीमध्ये, मराठीमध्ये कमकूड बोलतात.
त्याला कसं हे टोक दिलेलं आहे, तुम्हाला वाटेल की ही काळी मिरी आहे, पण नाही, ह्याला कबाब चिनी असं म्हणतात. हे सुद्धा मसाल्यामध्ये वापरतात. हे पहा. आणि कस काय दर काय यंदाचा?
हे तीस रुपये दहा ग्राम आहे, एकशे चाळीसला पन्नास ग्राम आहे.
आणि हे बघा ह्याला असं हे एक पॉइंट आहे.
आणि ही खोकल्याची औषध पण आहे.
तर मसाल्यामध्ये सुंठ किती महत्वाची आहे?
सुंठचं महत्त्व भरपूर आहे. सुंठ एक औषधीच आहे आयुर्वेदिक, आणि मसाल्याचे चव पण येणार आणि मसाला आपला एक औषधी म्हणून होणार.
तर सुंठ काय किंमत आहे?
साठ रुपये शंभर ग्राम, पन्नास ग्राम तीस रुपये, म्हणजे तेवढंच लागते मसाल्यात.
मसाल्यामध्ये हळद तर आपण वापरतोच, तर हळदीचा काय यंदाचा दर आणि ही कोणती हळद आहे?
हे प्युअर सेलम आहे,
प्युअर सेलम हळद आहे. ही बघा कशी लांबट आहे आणि जाड आहे.
जाड असते.
आणि ही कशी येणार आहे?
यावर्षी दोनशे चाळीसच्या होलसेल रेट आहे चांगली क्वालिटीच्या. बाकी राजापुरी अशीच दिसते, पण ते एकशे साठचा भाव असते. ही क्वालिटी हां राजापुरी काली ही सेलम असते.
थोडीशी काळपट असते ना राजापुरी. ही सेलमची हळद आहे आणि प्युअर पिवळी पिवळा धमक ह्याचा रंग येणार आहे, हो की नाही? मसाल्यामध्ये कोणती हळद घ्यावी?
मसाल्यासाठी आपण गट्टा पण टाकू शकतो आणि सेलम पण टाकू शकतो.
गट्टा हळद कशी किलो आहे?
एकशे साठ रुपये किलो यावर्षी.
खसखस कशी आहे आता?
खसखस आता शंभर रुपये पन्नास ग्राम, एकोणीसशे रुपये किलो ओरिजिनल खसखस. आणि डुप्लिकेट खसखस येते बाराशे रुपये, आपल्याकडे नाही.
मसाल्यामध्ये हिंग पण तेवढाच महत्त्वाचा असतो, तर हिंग कस कोणता वापरावा?
प्युअर हिरा हिंगच वापरायचा, काळजी घेऊन. याला सुगंध असते, अशी सुगंध असते आणि प्युअर हिरा हिंगच वापरायची अशी. ते कटिंग केलेली काळे खडे वाईट खडे नाही. हिरा हिंग म्हणजे हिरा हिंगच मसाल्यासाठी ओरिजिनल हिंग वापरा, मग मसाला एकदम छान टेस्ट येणार आणि पोटाला त्रास नाही होणार, औषध सारखाच होतो मसाला.
पोटाला त्रास होत नाही हिंग वापर. तर याचा काय दर आहे?
हिंगाच्या बिना मसाला होत नाही संपूर्ण. हिंग टाकल्याशिवाय मसाला पूर्ण नाही. नाही हिंग पण एक नंबर वापरा, ते काळजीपूर्वक, मग मसाला तुमचा चांगला होईल.
आ, आणि हिंगाचा काय भाव आहे?
हिरा हिंग असा होलसेलमध्ये तुम्हाला दीडशे रुपयाला पन्नास ग्राम, चाळीस रुपयाला दहा ग्राम भेटते. ही एवढी महाग आहे, हे लक्षात ठेवा. नंतर तुम्हाला काळा खडा देणार, ते वर फक्त ठेवायचे असतात, मसाल्यात वापरायचे नसतात.
मेथी पण मसाल्यामध्ये घ्यावी का?
थोडा प्रमाणाने घ्यायला लागते, तिचे प्रमाण असते मेथीच्या वीस.
ते आता आपण प्रमाण बघणारच आहोत.
हा तेच आता थोडा प्रमाण आहे.
इथे बघा, एक किलोचं आपण मसाला बनवणार आहोत. मग तो Mix Masala आपण कसा बनवायचा, कोणत्या मिरच्या घ्यायच्या, कोणते मसाले घ्यायचे ते आपण बघणार आहोत. तर मेथीचा आजचा दर काय आहे प्रवीणजी?
मेथी एकशे वीस रुपये किलो आहे.
इथे सगळे गरम मसाले आपण घेतलेले आहेत. किती प्रमाणात घ्यायचे, कोणती मिरची घ्यायची आहे, हे सगळं आपण एक किलोच्या प्रमाणात पाहणार आहोत. इथे आहेत चोवीस गरम मसाले, तुम्ही पाहू शकता. दालचिनी आहे, धणे आहेत, हळकुंड आहे, कबाबचिनी आहे, तसेच इतर पण गरम मसाले आहेत. तुम्हाला मी सगळ्यांची नावं घेऊन सांगणार आहे. तर प्रवीणजी, तुमचा आता अनुभव दांडगा आहे, चाळीस वर्षांपासूनचं तुमचं दुकान आहे. तर आमच्याशी जरा प्रेक्षकांना आम्हा आमच्या सांगा की Mix Masala बनवताना तुम्ही कोणती मिरची निवडावी, कोणते गरम मसाले घ्यावेत. तर तुम्ही इथे सगळे मसाले ठेवलेले आहेत, तर कसा मसाला तयार करावा याचा जरासा अंदाज आम्हाला द्या. तर Mix Masala कसा बनवायचा आणि कोणत्या मिरच्या निवडायच्या?
Mix Masala बनवायला कमीत कमी पाच मिरच्या लागते असं का, मग चांगला टेस्ट.
पाच मिरच्या हव्या. तर पाच मिरच्या कोणत्या असाव्यात?
स्टार्टला हुबली बेडकी आणि गिरी, हुबली बेडकी बोलतात त्याला, ही प पहिली पाहिजे.
अच्छा,
त्यानंतर
ही आहे हुबळी बेडगी. तर ही नंतरची दुसरी मिरची कोणती?
ही काश्मीरी आहे.
काश्मीरी. ही आपण कलरसाठी यूज करतो ना?
हो,
मग तुम्ही किती प्रमाणात घेता याच्यामध्ये?
जर पाच पाच मिरची असेल ना तर आपल्याला कलर जास्त पाहिजे तर ह्याला पाव किलो टाका, हे सव्वाशे ग्राम टाका.
ही काश्मीरी मिरची आहे ना?
हां, काश्मीरी मिरची अर्धा पाव टाका, लवंगी अर्धा पाव टाका, संकेश्वर पाव किलो टाका आणि थोडीशी ते उरलेली ही मिरची टाकायची, साधी मिरची कुठली टाकू शकतो.
ही कोणती मिरची आहे?
एक घंटूड पटना मिरची आहे.
गुंटूर. जर आपल्याला लवंगी घ्यायची नसेल तर आपण ही उपयोगात आणू शकतो ना?
हां, तिखट कमी करायला
म्हणजे कोणाला तिखट नको हवं असेल तर तुम्ही गुंटूर मिरची टाकू शकता.
घंटूड टाकू शकतो.
तर ही कोणती मिरची आहे?
ही संकेश्वरी आहे.
संकेश्वरी मिरची आहे. तर संकेश्वरी मिरची पण तुम्ही घेता मसाल्यामध्ये?
हां, हो, चवीला जास्त ना संकेश्वर म्हणजे टेस्ट चव असते मसाला.
संकेश्वरी शिवाय मसाल्याला टेस्ट येत नाही.
जसं काश्मीरला कलर आहे, हुबळी बेडकीला वर्षभर कलर टिकतो, तसं संकेश्वर चवीला असते आणि सुगंध पण छान असते.
संकेश्वरीमध्ये पण खूप प्रकार आहेत ना?
हो, बरं, ही चांगली क्वालिटीची आहे.
मग आता तुम्ही प्रत्येकी मिरची पाव पाव किलो घ्यायची ह्या पाच प्रकारच्या.
हो, पाव पाव किलो घ्या, दोन दोनशे ग्राम घ्या, पाच घ्यायची असेल दोन दोनशे ग्राम.
तुम्हाला जर लवंगी म्हणजे तिखट जास्त हवं असेल तर जास्त प्रमाणात घ्या लवंगी, आणि कलरला वगैरे हवी असेल तर ही काश्मीरी.
हां हां, ते प्रमाण काश्मीरी आणि अनिगिरी मिरचीच वापरायची, या जे वर्षभर कलर टिकतो. बाकी दुसऱ्या मिरच्या बेडग्या भेटतात, पण साधी बेडगी असते, याला कलर टिकत.
तर मग ही जी मिरची आहे, बेडगी मिरची ना, तर ही मिरची किती प्रमाणात घ्यायची?
हम्म.
पाव किलो टाकायची कमीत कमी एक किलो मसाल्यामध्ये.
बेडगीमध्ये पण खूप प्रकार आहेत ना?
हां, तर चांगली घेतली ना तर वर्षभर कलर टिकतो. जर आपण साधी बेडगी तीनशे चारशे वर टाकली ना तर मग कलर तीन चार महिन्यांनी उतरून जाणार, वर्षभर टिकत नाही.
बेडगी मिरची हवीच म- मसाल्यामध्ये.
हां, बेडगी हवी आणि क्वालिटी बघून घ्या, मग वर्षभर मसाला टिकणार.
आणि काश्मीरी जर तुम्हाला कलर हवा असेल तरच टाका ना.
हां, काश्मीरी कलर आणि राहते चांगली, तरी पेते थोडा टाकायलाच पाहिजे, काश्मीर तर पाहिजेच. आणि तिखटाला तुम्हाला दोन्ही वापरू शकता, एक लवंगी पण वापरू शकतात, गुंटूर पण वापरू शकतात. जास्त तिखट करायचे असेल तर लवंगी वापरा, आणि मिडियम तिखट करायचे असेल तर गुंटूर टाका. चवीला संकेश्वर आहे, हे पण थोडीशी तिखट असते. हां, हे पण एवढी लवंगी आणि हे गंटूरसारखी नाही, मिडियम असते,
पण ही संकेश्वरीने स्वाद चांगला येतो ना.
हां, टेस्टी असतं, चवीला असते.
आणि जास्त ज्याच्यात आपल्या बिया नसतात अशी कोणती मिरची आहे?
ते एम पीची लवंगी येते, ते तिखट नाही असते, ते आपल्याकडे नाही आहे, बा बाजारात भेटते. आपल्याकडे सगळे चांगलीच क्वालिटी ठेवतो आपण.
तर आता तुम्ही मिरच्यांचे प्रमाण सांगितले, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहोत की एक किलो मसाल्यासाठी कोणत्या कोणत्या मिरच्या घ्यायच्या आहेत. एक प्रश्न पडला, आता तुम्ही पाव किलोचं प्रमाण सांगितलं मिरचीचं, कोणाला पाव किलोच्या चार मिरच्या घ्यायच्या असेल तर पाव किलो घ्यायच्या, पाच घ्यायच्या असेल तर दोनशे ग्रॅम घ्यायचा.
दोनशे ग्राम, दोनशे ग्राम टाकायला
तर आपल्या ह्या मिरच्याच आपल्या भरणार आहे समजा शंभर ग्रॅम, तर त्यानंतर मग गरम मसाला येणार आहे. म्हणजे आपलं हे मिरचीचं प्रमाण तुम्ही सांगताय त्याप्रमाणे मसाला आपण दाखवतोय. तर गरम मसाले दाखवा तुम्ही किती प्रमाणात घ्यायचे.
शंभर ते दोनशे ग्राम टाकू शकतो आपण, जास्त टाकला तर मग फिक्का होणार कलर.
धने, हां,
जास्त जास्त दोनशे. पहिले जुन्या जमान्याचे लोक पाव पाव किलो टाकायचे, तेवढा नाही, नाही तेवढा जास्त धने टाकले तेवढा मसाला फिका होणार आहे, हे काळजी घ्या. आता
पण मुख्य गरम मसाले पाहतोय. धने किती ग्रॅम घ्यायचे आहेत?
दोनशे ग्राम, पन्नास ग्राम, बडीशेप पन्नास, पन्नास ग्राम, लवंग दहा ग्राम, त्याच्यानंतर दालचिनी दहा ग्राम, वेलची दहा ग्राम, दगडफूल दहा ग्राम, बादियांग दहा ग्राम, जावंती दहा ग्राम, लाल फूल दहा ग्राम, नाकेसर दहा ग्राम, तेजपत्ता दहा ग्राम, दहा ग्राम सुंठ,
दोनशे ग्रॅम. हळद दहा ग्राम तेजपत्ता. आणि जायफळचे किती नग घ्यायचे?
तेजपत्ता एकच नग घ्यायचा एक किलोला आहे.
हम्म.
हे पण आपण पाच ते दहा ग्राम टाकू शकतो,
फळ मसाल्यामध्ये घ्यावे का?
असा गरजेचं नाही आहे. टाकायचं असेल तर टाकू शकतो, नाही टाकलं तरी काय एवढा मोठी हे नाही आहे, गरम मसाल्याची एवढी भारी वस्तू नाही आहे. हे काळजी घ्यायची, हा बी नाही आला पाहिजे त्रिफलचा, नाही तर त्रिफल नाही टाकला तरी चालते मसाल्यात, कडवट होतो मसाल्याचा, टेस्ट चांगलं राहत नाही.
अच्छा, थोड्याशा प्रमाणात पाहिजे तर आपण त्रिफळा घेऊ शकतो, ते पण तुम्ही यातलं बी काढून वापरायचंय.
म्हणून त्रिफ हां मसाला हां काढून हां पाच ते जास्तीत जास्त पाच ग्राम, हां त्याच्यावर जास्त त्रिफळ टाकायचे नाही, नाही तर मग त्याच्यात बी गेला ना तर कच माराल, कडू होईल, मसाल्याचा टेस्ट वेगळा होतात.
अच्छा अच्छा, मसाल्याचा टेस्ट बदलू शकते.
फ्रेश हां
हे तुमच्यावर आहे की तुम्ही त्रिफळा घ्यायचं किंवा ताजा आपण त्रिफळ वापरून पदार्थ बनवू शकतो. तर अशा प्रकारे गरम मसाल्याचं महत्त्व आपण जाणून घेतोय, त्याची किमती बघतोय, आजचा दर दहा ग्रॅमप्रमाणे काय येणार आहे आणि किती मसाले आहेत. तर चोवीस मसाल्यांचा वापर होऊन इथे या दुकानामध्ये Aashapura Stores मध्ये तुम्हाला मसाले मिळणार आहेत. रेडीमेड मसाले पण इथे उपलब्ध आहेत. तर एवढा पदार्थांचा वापर होतो. तर हिरा हिंग पण प्रमाणात घ्यायचं आहे.
दहा ग्राम, राई शंभर ग्राम, मसाल्यात तेल नाही टाकत, त्यामुळे राई टाकाल. राईमधून काही टेस्ट नाही, फक्त तेल निघतो, त्यासाठी मसाला घट होतो, असा उडत नाही वाऱ्यासारखा, म्हणून राई गरजेची असे.
तेल निघतो म्हणून राई घ्यायला पाहिजे, पण जास्त प्रमाणात घेऊ नये ना.
ते हां, जास्त प्रमाण आहे, एक किलोमध्ये जास्तीत जास्त शंभर ग्राम, पन्नास ग्राम टाकू शकतात.
शंभर ग्रॅम. अच्छा, किती ग्रॅम घ्यायचे?
मेथी दहा ग्राम ते वीस ग्राम बस, जास्त नाही टाकायची, नाही कडवट नाही येत मेथीची.
कडवटपणा येतो मसाला. पण आता पाहिल्या, तुम्हाला हवी तर गुंटूर मिरचीचा वापर करा किंवा लवंगीचा करा. याच्यामध्ये बेडगी आहे, संकेश्वरी आहे, अणगिरी बेडगी आहे बघा अशा प्रकारच्या, आणि कलरसाठी असणारी काश्मीरी मिरची.
काश्मीर.
तर असं आपल्याला जी मिरची हवी ती बाजारात उपलब्ध आहे. यंदाचा दर फारच कमी आहे. पुढे माहीत नाही मार्केटमध्ये वा दर वाढणार आहेत का. गरम मसाल्याचे भाव पण आपण जाणून घेतले आहे. चांगल्या उत्तम दर्जाचे गरम मसाले घ्या आणि तुमचा मसाला चांगला बनवा, म्हणजे पदार्थही सुंदर होऊन जाईल, स्वादिष्ट होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे चोवीस गरम मसाल्याचे दर आपण जाणून घेतले आहेत आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण मिरची घेऊ शकतो किंवा कमी जास्त त्या मिरचीमध्ये पण करू शकतो. पण अशा प्रकारे तुम्हाला तेवीस गरम मसाले घेऊन मसाला बनवला तर मग एक्स्ट्रा गरम मसाला तुम्हाला वापरायची काहीच गरज नाही आहे. अशा प्रकारे हा गरम मसाल्याचा पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रमाण सांगितलं जाईल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन पण चेक करा. तर हे सगळे गरम मसाले आहेत आणि ते पण आपल्याला प्रमाणात घ्यायचे आहे. कोणताही गरम मसाला जास्त कमी होता कामा नये, म्हणजे आपल्याला पोटाला पण त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे उत्तम जाणकार असलेले यांच्याकडून आपण माहिती मिळवून घेतली आहे. यंदा मसाला करताय Mix Masala, तर तुम्हाला मी पूर्ण माहिती दिलेली आहे. गरम मसाल्याचे आजचे दहा ग्रामप्रमाणे दर तुम्ही पाहिले आहेत. कुठे कमी जास्त होऊ शकतात किंवा क्वालिटीमध्ये फरक पडू शकतो आणि तुम्हाला कोणतं निवडायचं हे तुमच्यावर आहे. तर यंदा मसाला करताय तर तुम्हाला ही माहिती मी दिलेली आहे. नक्की मसाला करा आणि ठाणा मार्केटला आलात तर या दुकानामध्ये या उत्तम प्रतीचा माल तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला माहितीपूर्वक मसाला तयार करून मिळणार आहे. भाजून तुम्हाला फ्री आहे आणि दळणाचे तुम्हाला पैसे फक्त द्यावे लागणार आहे. तर लवकरच भेट द्या, लवकर मसाला बनवा. वाटतं की तुम्हाला माहिती फार उपयोगी पडेल मसाला करताना. तर गरम मसाले असे चोवीस प्रति प्रकारचे घ्यावे आणि कमी जास्त प्रमाण किती प्रमाणात वापरायचं हे नक्की पहा आणि त्याप्रमाणे मसाला बनवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.